Namaskar, C सिरीजच्या लेक्चर नंबर एटमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत. प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आपण बघितलं की रिलेशनल ऑपरेटर असतं तरी काय. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Logical Operator म्हणजे काय. सी लेक्चरमध्ये तुमच्याकडे तीन टाईपचे Logical Operator आहेत. First and operator, then or operator and third one is not operator. तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत and operator. And operator denote केला जातो, बघा मी इथं लिहिते आहे, AND Operator denote केलं जातं डबल अँडने. ठीक आहे. आता बघा याचा एक ट्रूथ टेबल आहे. जर का तुम्हाला प्रोग्रामचे आउटपुट फाइंड आउट करायचे तर तुम्हाला हा ट्रूथ टेबल आला पाहिजे. ठीक आहे. तर तो ट्रूथ टेबल असा आहे की तुमच्याकडे दोन इनपुट आहेत, ए आणि बी, आणि सी तुमचा आउटपुट आहे. बघा मी इथं लिहिते, हे दोघी काय झाले तुमचे इनपुट आणि हा काय झाला तुमचा आउटपुट. ए आणि बीचे झिरो आणि वनचे तुमच्याकडे चार कॉम्बिनेशन बनतात. बघा कसे, zero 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 one one zero one one. Zero आणि वनच का घेतले असणार आपण, कारण आपण जे शिकतोय ते बायनरीमध्ये शिकतोय ना, बायनरीमध्ये दोनच व्हॅल्यू असतात, झिरो आणि वन ना. तर zero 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 one हा झाला अँडचा ट्रूथ टेबल. आता या ट्रूथ टेबल लक्षात कसं ठेवायचं बघा, एकदम सिम्पल आहे. याला मल्टिप्लायच्या रूलनुसार लक्षात ठेवूयात. Zero into zero zero, zero into one zero, one into zero zero आणि वन इंटू वन वन. म्हणजे काय, जर का दोघी वन असणार तरच आउटपुट तुमचं वन येणार. ठीक आहे. चला आपण एक प्रोग्राम बघूया ज्याच्या हेल्पने आपण हा ट्रूथ टेबल समजून घेऊया. यासाठी तुम्हाला आहे ना रिलेशनल ऑपरेटर आले पाहिजे. जर का तुम्हाला रिलेशनल ऑपरेटरबद्दल काही माहीत नसणार तर तुम्ही प्रिव्हियस व्हिडिओ बघू शकता, त्यात मी डिटेल एक्सप्लेन केला आहे. ठीक आहे. आता बघा आपण घेऊया तीन बॉक्स ए बी सीचे. क्विकली मी एच्या बॉक्समध्ये टेन टाकते, बीच्या बॉक्समध्ये ट्वेंटी टाकते. बघा मी काय केलं आहे, एच्या बॉक्समध्ये टेन टाकलं आहे, बीच्या बॉक्समध्ये ट्वेंटी टाकलं आहे, सीच्या बॉक्समध्ये अजून तरी काही टाकलं नाही आहे. ठीक आहे. मी आता आहे ना सीच्या बॉक्समध्ये टाकणार आहे ए लेस दॅन बी आहे का and A equal to equal to B आहे का. ठीक आहे, बघूयात आउटपुट काय येणार. बघा पहिली इक्वल टू नंतरची लगेच पहिली कंडिशन दिसते मला की ए लेस दॅन बी आहे तरी का. हां, ए लेस दॅन बी म्हणजे काय रे, टेन लेस दॅन ट्वेंटी आहे का, आहे का टेन लेस दॅन ट्वेंटी? हां, हे कंडिशन ट्रू आहे. म्हणजे काय, इतकेचं आउटपुट येणार माझं वन. ठीक आहे. आता मी पुढे जाणार, equal to equal to check करणार. आता ए आणि बी दोघी इक्वल आहेत का, बघा दोघी डिफरंट आहेत, एका टेन व्हॅल्यू एका ट्वेंटी, हे दोघी इक्वल असूच शकत नाही, दोघी डिफरंट आहेत. म्हणजे फॉर शुअर याचं आउटपुट काय येणार, झिरो येणार ना. आता बघा पहिलं वन येतं आहे आणि सेकंड झिरो येतं आहे. जर का मी या ट्रूथ टेबलला कम्पेअर केलं तर first value zero sorry first value one आणि सेकंड व्हॅल्यू झिरो, याचं आउटपुट काय येतं झिरो. तसंच मी तुम्हाला सिम्पल ट्रिक सांगितली होती ना की मल्टिप्लायसारखं लक्षात ठेवा, तर तुम्ही असं पण केलं की वन इंटू झिरो आउटपुट काय येणार झिरो. तर सीच्या बॉक्समध्ये काय स्टोअर होतं आहे झिरो. त्यानंतर मी इथं प्रिंटएफ करून देणार पर्सेंट डी सी.
म्हणजे आउटपुट काय येणार तुमचं? आउटपुट येणार झिरो. I hope तुम्हाला हे क्लिअर असणार की अँड काम कसं करतं. आता सपोज मी इथे ना इक्वल टू इक्वल टूच्या जागेवर not equal to घेतलं, म्हणजे मी काय म्हणते, ए आणि बी इक्वल नाही आहेत. आता एच्या बॉक्समध्ये टेन आहे आणि बीच्या बॉक्समध्ये ट्वेंटी आहे. तो काय म्हणतोय की दोघी इक्वल नाही आहेत तर नाही आहेत इक्वल नाही. म्हणजे बघा हे दोघी इक्वल नाही आहे, म्हणजे ही कंडिशन ट्रू येणार, म्हणजे इथं स्टोअर काय होणार? वन. वन आणि वनचं आउटपुट काय येतं? वन आणि वनचं आउटपुट येतं वन. ठीक आहे, तर असं काही असतं तुमचं अँड ऑपरेटर. ठीक आहे, जर का तुमचं असं काही असलं असतं तर आता काय आउटपुट आलं असतं बघा, ए ग्रेटर दॅन बी, इथं तर झिरो येतो. बघा पहिला झिरो आला ना, पुढचं चेक करायची पण गरज नसतं, कारण आपण रूल शिकलो ना, एक पण झिरो असलं तर आउटपुट झिरो येतं. सपोज मी पुढे गेली, पुढे मला वन पण भेटतोय तर माझं आउटपुट तर तसं पण झिरोच येणार आहे ना. तर बघा पहिली टर्म जर का झिरो भेटत असणार ना तर पुढे जाऊन चेक करण्याची पण गरज नसते. अशा तुमच्या किती पण टर्म येऊ द्यात, दोन तीन चार किती पण टर्म आला आणि पहिलं जर का तुमचं झिरो आउटपुट येत असलं अँड ऑपरेटरमध्ये तर पुढचं चेक पण नाही करायचं, कारण मॅथचा रूल असतो की संख्यांमध्ये एक पण झिरो आला त्याला आपण मल्टिप्लाय करतोय तर आन्सर झिरोच येणार. तर बघा याचं आन्सर झिरो आलं तर मी पुढे जाऊन चेकच नाही करणार, कारण मला माहिती आहे एक झिरो आलं, पुढे किती पण वन येऊ द्या माझं आउटपुट झिरोच येणार. ठीक आहे, हां पण वन आलं तर आपण चेक करतो, वन आलं तर आपल्याला होप्स असतात की पुढे जाऊन झिरो येऊ शकतात. ठीक आहे, तर याचा आउटपुट काय येणार, मी काहीच चेक वगैरे काहीच नाही करणार, डायरेक्ट झिरो लिहून देणार. का? कारण माझी पहिलीच कंडिशन फॉल्स येते, पुढच्या कंडिशन ट्रू येऊन काही फायदा नाही, माझं आउटपुट झिरोच येणार.
फर्स्ट कंडिशन ट्रू आहे आणि बाकी दोन कंडिशन फॉल्स आहे, त्यामुळे याचा आउटपुट वन झिरो झिरो येणार.
अपेक्षा करते तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच समजला असणार. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. बाकी सगळं तुम्हाला माहीतच आहे, लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन कन्सेप्टसोबत, तोपर्यंत शिकत राहा सी आपल्या भाषेमध्ये. धन्यवाद.